संगमनेर तालुक्यामधील जोर्वे येथे विविध विकास कामांचे उद्घाटन व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी त्यांच्या हस्ते महिलांना शिलाई मशीन, लेडीज सायकल वाटप, उज्ज्वला गॅस, पीठ गिरणी अशा विविध लाभांचे, महिला बचत गटांना रोजगार विक्री स्टॉल आणि फूड प्रोसेसिंग युनिटचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर गावामध्ये सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करत सौ विखे यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे चेअरमन कैलास नाना तांबे, संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, दादाभाऊ गुंजाळ, कोल्हेवाडीचे सरपंच सुवर्णा दिघे, रहीमपूरच्या सरपंच सविता शिंदे, जोर्वेच्या सरपंच प्रीती दिघे, शरद नाना थोरात, जोर्वे जनसेवा मंडळाचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होते.
करू शकतो. आज सकाळपासून जे काही कार्यक्रम आपण घेतलेले आहेत त्या कार्यक्रमाच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर मागे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथं बऱ्याचशा महिला भगिनींचा आपण इथं कार्यक्रम घेतलेला होता आणि तेव्हा सुद्धा आपल्या हे जोर्वे गावामध्ये संपूर्ण हॉल आपला हा भरलेला होता. ते हॉल भरत असताना महिला निश्चितच सक्षम झाल्या असं मला वाटायला लागलं, कारण बचत गटाच्या अंतर्गत प्रीतीताईंच्या सहकार्यामुळं आपल्या सर्व महिलांनी एकत्र येऊन जे काही नवीन नवीन उद्योग आपण सुरू केलेले आहेत. आपण मागं बेकरीचा एक कोर्स केला, उदबत्तीची फॅक्टरी आपण बघितली. राज्य तालुक्यामध्ये जे चाळीस हजार महिलांचं संघटन आहे त्यांनी केलेले बरेचसे कामं ते सुद्धा आपण बघितलेले आहेत आणि आपणही काहीतरी केलं पाहिजे या धडपडीमुळं आज आमच्या महिला भगिनींचे काही शिलाई मशीनचं वाटप असेल, एक युनिट टपरीपासून तर संपूर्ण युनिट जे बचत गटांना जे मिळालेलं आहे आणि ज्यांनी शिलाई मशीनचे जे कोर्स केलेले आहेत अशा महिला भगिनींनी सुंदर असे ब्लाऊज शिवून आज स्टेजवर मला इथं दाखवलेलं आहे. निश्चितच मला मनापासून आनंद होतो की आपण जे प्रशिक्षण घेतलं याचा फायदा तर निश्चितच आपल्या महिला भगिनींना होईल. कारण शेवटी आज एक ब्लाऊज जर शिवायचा म्हटला आणि त्याच्यावर जर डिझाईन काढायची म्हटली, पुणे मुंबई सारख्या ठिकाणी तुम्हाला नऊशे ते हजार रुपयाच्या खाली कोणीही हे काम करून देणार नाही. म्हणून आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या महिलांना दिवसाला एक जरी ब्लाऊज शिवला तरी आपल्याला चारशे ते पाचशे रुपये रोज मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी स्वतःची खात्री आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की साईबाबाला जे फुलं वाहिले जातात हे पूर्ण फेकून दिले जायचे, परंतु जैन सेवा फाउंडेशनने ते फुलं विकत घेतले आणि त्याच्यापासून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांचे जे स्वप्न होतं की टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेतून आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपण ऑर्गॅनिक उदबत्त्या तयार केल्या, झेंडूच्यापासून आपण अष्टगंध तयार केले. वर्तमानपत्र वाचल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी टाकून देतो, त्याच्यापासून आपण सिस्पेन्सिंग तयार तयार केलेलं आहे. प्रत्येक मंदिरामध्ये जे नारळ फोडले जातात हे नारळाचं कलेक्शन करून त्याच्यापासून आपण कोकोपीट तयार केलेलं आहे. आणि तुम्हाला खोटं वाटेल, आज आपली उदबत्तीची विक्री डेली एक लाखाची विक्री, एक लाख रुपयांच्या हातात महिला महिलांच्या हातामध्ये मिळतात आणि सर्वांचं म्हणजे जे काही वाटप होऊन पाच हजार रुपये शिल्लक राहतात आणि या पाच हजार मध्ये कलेक्शन करून करून आपण नवीन नवीन उपक्रम राबवत असतो. तुम्हाला जर खोटं वाटलं तर आज सुद्धा मी तुम्हाला रिसीट दाखवू शकते की महिलांना जवळजवळ उदबत्त्यासाठी आपले चारशे महिला तिथं काम करतायत, बाकीचे तर बचत गट वेगळेच काम करतायत. परंतु चांगल्या पद्धतीने आपण मनापासून जर एखादं काम केलं तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. आज जे काही वेगवेगळे प्रोसिजर आपल्याला फ्रूट प्रोसेसर असेल, शेवायचं मशीन असेल, आता उन्हाळा लागलेला आहे, कुरडाईचं सीझन सुरू झालेला आहे, गहू दळायचं मशीन असेल, पिठाची गिरणी आहे, पॅकिंगचे मशीन आहे, सायकलचं वाटप आहे, बाकीचे बरेचसे मशीन्स आपल्याला मिळालेले आहे. आणि दिवाळी असेल, दसरा असेल, बरेच ठिकाणी आपल्याला दिवाळीला लेकी माहेरी येतात, आपल्या सासरचे लोक असतात, प्रत्येकाचे परकर, ब्लाऊज हे सर्व शिलाईची मशीनचे कामं आपल्याला त्यावेळेस वेळ मिळत नाही. परंतु ही ऑर्डर आपल्याला अगोदरच आपण आपल्या जे शिलाई मशीनचा आपलं जिथं टेलरिंगचा आपला व्यवसाय असेल तिथं आपण बोर्ड लावायचा की ज्यांना दिवाळीचे ब्लाऊज शिवायचे असेल त्यांनी कमीत कमी दोन महिने अगोदर ऑर्डर द्यावी. कारण दिवाळीच्या वेळेस तुम्हाला तुमचे घरातले काम असतात आणि ब्लाऊज शिवायला त्यावेळेस वेळ मिळत नाही, कारण आपल्याला माहेरी जायची पण घाई असते, आपल्या नंदा बाळा सर्व घरी यायचे असतात. म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण लग्न सराईमध्ये सुद्धा बरेचसे आपण ऑर्डर्स घेत असतो. आज सुद्धा लोणीसारख्या ठिकाणी सुद्धा ज्या महिला ही शिलाई मशीनचं काम करतात, आज त्या कंप्लेंट म्हणजे दोन दिवसाला दहा हजार रुपये रोज ते कमावतात. कोणी म्हणजे बचत गटाने मिळून घेतलेले ते काम, कोणी परकर शिवतं, कोणी ब्लाऊज शिवतं, एकीने हुक लावले तर एकीने काचा करायचं, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी काम वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या महिला भगिनींमध्ये हा एकोपा असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आताच गोकुळ भाऊंनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी जी घोषणा केलेली आहे की ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा सर्व शेतकरी महिला भगिनींच्या मुलींना मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, एम बी ए असेल, कोणतंही ग्रॅज्युएटचं शिक्षण आपल्याला जर पाहिजे असेल तर ते संपूर्ण फ्रीमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच आपल्या ह्या महिलांनी आपल्या ह्या मुलीला चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल आणि फी भरायची काळजी आपल्याला करण्याचं काही कारण नाही, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती कशी असते, तुम्ही आम्ही सर्व शेतकरी असल्यामुळे आपल्याला सर्वांना त्या परिस्थितीची जाणीव आहे. आणि निश्चितच हे मोफत शिक्षण जर आपल्याला मिळणार असेल तर आपण संपूर्ण गोष्टींचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपल्या या मुलीला कटाक्षाने लक्ष ठेवून ती पुढे कशी जाईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि हे प्रयत्न जर करायचे असेल तर सर्वात प्रथम आपल्या महिला भगिनींनी आपला टीव्ही बंद केला पाहिजे. जे सिरियल्स बघतात, वेगवेगळ्या गोष्टी बघत असतात, हे करण्यापेक्षा आपण एखादं पुस्तक वाचा. म्हणजे जेव्हा आपल्या मुलं आपल्या शाळेतून येतात, शाळेतून आल्यावर आपण जर टीव्ही बघत असेल तर मुलं सुद्धा टीव्ही बघायला बसतात. त्याच्यापेक्षा मुलं शाळेतून येण्याच्या अगोदर जर आपण एखादं पुस्तक हातामध्ये घेतलं तर आपली आई काय वाचते हे कुतूहलाने आपले मुलं बघत असतात आणि त्यांना सुद्धा वाचनाची आवड निर्माण होते. अशा पद्धतीने आपल्याला हे संस्कार घडवायचे आहे. म्हणून आमच्या महिला भगिनींनी सर्व गोष्टीवर हे बारकाईने लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या ग्रामीण भागातल्या मुली इंजिनियर होतील, फार्मसी मध्ये शिक्षण घेऊन ते स्वतःचं मेडिकल सुद्धा टाकू शकतात, नाही तर चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये सुद्धा त्यांना जॉब मिळेल. आज आपल्या प्रवरीला ज्या ज्या वेगवेगळ्या जवळजवळ एकशे वीस कंपन्या मागच्या वेळेस आले होते आणि जवळजवळ दोन ते तीन हजार मुला मुलांचं आपलं सिलेक्शन झालं होतं. आता सुद्धा आपण नगरला जो काही साहेबांनी महारोजगार मेळावा भरला.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.